AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
किनवट तालुक्यातील हुडी व करंजी येथील फळबाग व केळी उत्पादक आणि बारमाही इतर उत्पादक शेतकऱ्यांना शेताबाहेर माल वाहतूक करण्यासाठी बैलगाडी तर सोडाच, साधा ये जा करण्यासाठीही रस्ता नसल्याने हुडी व करंजी येथील शेतकऱ्यांनी हुडी व करंजी शिवहद्दीचा प्रश्न निकाली काढून माल वाहतुकीसाठी रस्ता करून द्यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे गेल्या 20 ते 25 वर्षापासून शेतकरी हे सतत करत आहेत. त्यातच हा शिवहद्दीचा प्रश्न लोकशाही दिनामध्ये देखील उपस्थित केला होता. मात्र हा शिवहद्दीचा प्रश्न मार्गी लागला नव्हता. या रस्त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात उत्पादनाच्या बाबतीत मोठे नुकसान होत होते. शिवहद्दी संदर्भात अनेक शेतकऱ्यांमध्ये शेतीत ये जा करण्यासाठी वादाची ठिगणी पडत होती. त्यामुळे शेतकरी रस्त्यासंदर्भात आक्रमक झाले होते. आणि त्यातच महाराष्ट्र सरकारने 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पांदन रस्ते, वहिवाट, शिवहद्दीचे प्रश्न निकाली काढावेत असे आदेशित केल्याने या शेतकऱ्यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये देखील शिवहद्दीचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्याकडे केली होती. अखेर आज किनवट महसूल विभागाचे मंडळ अधिकारी सचिन भालेराव, तलाठी SN Burkule व तलाठी महिला SM केंद्रे यांनी प्रत्यक्ष जायमोक्यावर जाऊन पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शिवहद्दी संदर्भात दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी सहमती असल्याचे पंचनामे करून शिवहद्दीचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. 1 मे 2025 पर्यंत आमचा हा शिवहद्दीचा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
गेल्या 20-25 वर्षापासून सर्व शेतकऱ्याला या जायला कुठलाही रस्ता उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणीला सामोरे जाऊन शेजारील शेतकऱ्याला विनंती करून आपल्या शेतापर्यंत पोहोचावं लागत गेलं. शेजाऱ्याच्या शेतात पीक असल्यामुळं त्यांचं नुकसान करून जाण्याची इच्छा बी होत नसत. त्यानंतर आम्ही 5 वर्षापासून तहसीलला या शिवरस्त्याचा पाठपुरावा करला आणि आज या ठिकाणी तहसील कार्यालयाकडून आमच्या तलाठी मॅडम, श्री केंद्रे मॅडम व तहसीलचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या या आमची जी मागणी होती त्या मागणीला त्यांची पण सहमती व आमच्या सर्व शेतकऱ्यांना मिळून सर्वांची सहमती असून आता येईल पुढच्या काळामध्ये हा शिवरस्ता आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे दोन तीन शेतकरी मेले म्हणा.
एवढ्या एवढ्या शेतकऱ्याच्या सगळ्या शेतकऱ्याला या रस्त्याबद्दल जे आनंद, हे रस्ता उपलब्ध झाल्यामुळं त्याच्या मनाला एक आनंदाची बाब निर्माण झाली.
सांगणार आहे.
इथल्या भावना लक्षात घेऊन, सगळ्या शेतकऱ्याला विश्वासात घेऊन त्यांची आज पूर्वसंमती घेतलेली आहे. आता याच्यानंतर जे काय होईल ते प्रशासन ठरवेल नेमकं. आता त्यांची शेतकऱ्यांची अशी मागणी आहे याच्यामध्ये की बाबा की शिवरस्ता असल्यामुळं शिवरस्त्यावर जे वळकणी असतात, दगड वगैरे, चिरे वगैरे जे पूर्वीपासून रवलेले, त्या वळकणीपासून म्हणजे समसमान दोन्ही साईडला घेतलं तर आमची काही हरकत नाही, असं त्या भूमी अभिलेखचा त्यांच्या माध्यमातून ते मोजणी करून हे जर रस्ता जर काढला तर आम्ही द्यायला तयार आहोत. आज प्राथमिक दर्शनी सगळ्या शेतकऱ्यांनी मूक संमती आणि लेखी संमती दिलेली आहे. आणि ही जी मागणी आहे आज साधारणतः 4 एप्रिल आहे, हे साधारणतः 1 एप्रिल पर्यंत जर ही कारवाई पूर्ण झाली तर या वर्षीचं, हा, 1 मे पर्यंत, सॉरी, 1 मे पर्यंत जर समजा ही मागणी पूर्ण झाली तर या वर्षीचं खत बियाणे शेतकऱ्याला शेतामध्ये नेऊन ठेवता येईल किंवा वाहतूक करता येईल किंवा त्यांचा म्हणजे दीपावलीनंतर होणारा माल बाहेर काढता येईल, म्हणून शेतकऱ्याचा फायदा होईल. हे आता सर्व काही शासनाच्या हातामध्ये आहे. त्यांनी जर समजा तात्काळ जर पावलं उचलली तर हे होणं शक्य आहे.
आज केवळ कागदोपत्री यश आले म्हणा.
बागायतदार असल्या कारणाने अशी कुठली कुठली पिकं घेतली जातात?
या ठिकाणी मुख्यतः ऊस घेतला जातो, केळीसारखं पीक घेतल्या जाते, टरबूज घेतल्या जाते, मोठ्या प्रमाणामध्ये हळदीचं उत्पादन घेतलं जाते, जेणेकरून पैसा मिळेल असे म्हणजे सर्व असे पिकं घेतल्या जातात. आणि या एरियामध्ये पाणी भरपूर असल्यामुळं सर्व बागायती क्षेत्र आहे, परंतु रस्ता नसल्यामुळं या शेतकऱ्याचं गेल्या 70 वर्षापासून अतोनात नुकसान झालेलं आहे. आजपर्यंत हा रस्ता झालेला नाही. आता याच्या पुढे होईल अशी अपेक्षा बाळगून शेतकरी थोडेसे थोडंसं आहेत, आशा पल्लवित झालेले आहेत.
आज कागदोपत्री यश आलं म्हणा.
बघू आता प्रशासन काय करते यापुढे, परंतु सगळ्या शेतकऱ्याची मूक संमती आहे. आजपर्यंत प्रशासनातला माणूसच इथं आला नसल्यामुळं याला गती मिळाली नव्हती, परंतु आज मंडळ अधिकारी साहेब आलेले आहेत, केंद्र मॅडम आलेले आहेत, बुरकुले साहेब आलेले आहेत, यांनी थोडंसं लक्ष देऊन आता त्यांनी तिथं जर लक्ष घातलं तर हे सर्व काही शक्य आहे. आणि कलेक्टर साहेब वगैरे सगळे पॉझिटिव्ह असल्यामुळे आणि शासन सुद्धा याला पॉझिटिव्ह असल्यामुळे यापुढील म्हणजे कारवाई लवकर होईल एवढी अपेक्षा बाळगतो.
माननीय तहसीलदार मॅडम किनवट यांच्या आदेशाने आज हुडी या करंजी या शिवरस्त्यावर आम्ही हजर झालो असता तलाठी सर आहेत, तलाठी मॅडम पण आहेत. शेतकऱ्यांची सर्वांची संमती आहे. मुळात हा रस्ता शिव आहे, शिव रस्ता नाही आहे, पण सदरही शेतकऱ्यांची कोणाचीही अडचण नाही आहे, सर्वांची संमती आहे.
सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, जे चिऱ्या आहेत, जे धुरा आहे, ते मोजणी ऑफिसवरून आम्हाला जर मोजून दिलं, त्यांचा हिस्सा आमचा काढला, त्यानुसार आम्ही सर्व शेतकरी संमती आहे द्यायला. त्यामुळे आम्ही स्थळ पाहणीसाठी आलो असता तहसील कार्यालयाकडून जर प्रत्येक शेतकऱ्यांनी आज रोजी आम्हाला संमती दिलेली आहे. अजून काही शेतकऱ्यांची संमती घ्यायची आहे. सर्व शेतकऱ्यांची संमती झाल्यानंतर आम्ही भूमी अभिलेखला पत्र देणार आहेत. ते मोजणी झाल्यानंतर प्रत्यक्ष रस्ता मोकळा करून देण्यात येईल.